शेतकरी बांधवांनो, आपण सोयाबीनच्या बाबतीत के डी एस सातशे सव्वीस सोयाबीन जे आहे तर ही लेट व्हरायटी असल्या कारणानं बऱ्याच शेतकऱ्यांनी मागच्या दोन तीन वर्षातले अनुभव असे आहेत की ज्यांच्याकडे पाणी उपलब्ध आहे त्यांनी मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा पाऊस न पडता जूनमध्येच लागवड केलेली आणि मग अशा ठिकाणी जे आहे ते त्या व्हरायटीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे पांढऱ्या माशीचा आउटब्रेक झाला. का झाला तर आसपास कुठं जे आहे ते तिथं इतर ठिकाणी जे आहे ते पेरणीच झालेली नसती आणि मग त्याच्यामुळं किडीचा प्रादुर्भाव तेवढ्या त्या एकाच प्लॉटमध्ये आणि मग एक जरी बाधित झाड असेल तर त्या बाधित झाडापासून तो प्रॉब्लेम वाढत गेला. हा एक विषय. आता हे का सांगतोय तर इथं आपला हा जो आहे तो मक्याचा हा प्लॉट आणि ह्या मक्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर आता हे जो काही फुल फुलोरा आहे तर ह्या फुलोरामध्ये जर आपण निरीक्षणं जर घेतली व्यवस्थित तर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये काय आहे तर हे मधमाशा आहे. हे दाखवायचं कारण काय तर आसपास जर कुठं बघितलं आपण तर आसपास कुठं जे आहे ते आता पीक उपलब्ध नाही आहे किंवा पिकावर किंवा झाडांवर जे आहे ते ते फुलांच्या अवस्थेमध्ये नाही आहे. आणि मग अशा ठिकाणी काय तर आता सगळा जो आहे तो फुलोरा इथंच असल्या कारणानं परागकर परागकण जे आहे तर ते संकलित करण्याच्या अनुषंगाने जे आहे ते अशा पद्धतीनं ह्या मधमाशा जे आहे ते इथं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसतात. म्हणजे कीटकांचं जे आहे म्हणजे कीटकांचं वैशिष्ट्य कसं असतं तर जर म्हणजे हे मित्र कीटक पण असतील किंवा दुसरे जे काही शत्रू कीटक असतात म्हणजे आपल्या पिकाच्या अनुषंगानं म्हणजे मग ते रसशोषक किडी असतील, पांढरी माशी असेल, मावा असेल, तुडतुडे असेल, तर हे काय आहे तर त्याला इतरत्र कुठंच पीक नाही भेटलं तर ते जिथं पीक आहे तिथंच ते त्याचा आउटब्रेक जास्त होतो. जसं आता इथं म मधमाशा सगळे म्हणजे फार मोठ्या प्रमाणामध्ये इथं ते आहे ते दिसत आहेत, तर तसंच तिथं पण आहे. सांगायचा उद्देश याच्यामध्ये एकच आहे की अर्ली लागवड आपण टाळणं गरजेचं आहे सोयाबीनची. ते व्हरायटी कोणतीही असेल, फक्त उगं विनाकारण ते व्हरायटीला बदनाम करण्यात अर्थ नाही. ह्याच्या मागची जी काही शास्त्रीय किंवा तांत्रिक कारणं जे आहेत ते आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आपण फवारण्या करताना सोयाबीन पिकामध्ये शक्यतो आजही जे आहे ते आपल्याला फक्त अळीवर्गीय कीटकांच्याच आपण करतो, मात्र रसशोषक किडीकडं आपण तेवढ्या ह्यानं पाहत नाही. तर ही सुद्धा गोष्ट जी आहे ते आपण लक्षात घेणं गरजेचं आहे आणि सोयाबीनची अर्ली लागवड टाळणं गरजेचं आहे. आणि लागवड झाल्याच्या नंतर सुद्धा जे आहे ते आपण महत्त्वाचा विषय जो काय आहे तर सोयाबीनमध्ये रसशोषक किडींच्या व्यवस्थापनासाठीच्या जे फवारण्या जे आहे ते आपण करणं गरजेचं आहे.